नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बहात्तरावी राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा विजेत्या कोल्हापूर जिल्हा संघ व कोल्हापूर जिल्हा संघातील सर्व सहभागी खेळाडूंबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, कोल्हापूर जिल्हा पुरुष संघातील खेळाडू पुढील प्रमाणे. कोल्हापूर जिल्हा संघातील खेळाडू आहे तुषार पाटील. कोल्हापूर जिल्ह्यातील सडोली खालसामधील तुषारने आपल्या खेळाच्या जोरावर संपूर्ण कबड्डी क्षेत्रामध्ये स्वतःची एक अशी वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्थानिक शाहू क्रीडा मंडळ सडोली खालसा संघातून खेळणारा तुषार व्यावसायिक स्पर्धेमध्ये इन्कम टॅक्स पुणे या संघाचे प्रतिनिधित्व करतो. पासष्टाव्या राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक विजेत्या महाराष्ट्र संघाचे देखील त्याने प्रतिनिधित्व केले होते. प्रो कबड्डी लीग मध्ये जयपूर पिंक पॅन्थर्स, पटना पायरेट्स अशा संघांचे त्याने प्रतिनिधित्व केले आहे. बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये कोल्हापूर जिल्हा संघातील तो सर्वात अनुभवी खेळाडू होता. त्याने आपल्या खतरनाक रेडिंगच्या जोरावर कोल्हापूर जिल्हा संघाला बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवून देण्यामध्ये मोलाचा वाटा उचलला होता. संघातील पुढील खेळाडू आहे धनंजय विजय भोसले. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोली पुलाची मधील धनंजयने आपल्या खेळाच्या जोरावर महाराष्ट्रात एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्थानिक नवभारत क्रीडा मंडळ शिरोली संघातून खेळणाऱ्या धनंजयने अठ्ठेचाळीसाव्या कुमारगट राज्य अजिंक्यपद स्पर्धा विजेत्या कोल्हापूर जिल्हा संघाचे देखील प्रतिनिधित्व केले होते. तसेच युवा कबड्डी सिरीज मध्ये कोल्हापूर जिल्हा संघाचे देखील त्याने प्रतिनिधित्व केले होते. आपल्या खतरनाक डिफेन्सच्या जोरावर कोल्हापूर जिल्हा संघाला बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेचे विजेतेपद मिळवून देण्यात त्याने देखील मोलाचा वाटा उचलला होता. त्याला त्याचे प्रशिक्षक रमेश भेंडीगिरी सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. संघातील पुढील खेळाडू आहे ओंकार नारायण पाटील. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडमधील ओंकारने आपल्या दमदार खेळाच्या जोरावर महाराष्ट्रात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्थानिक सह्याद्री कोल्हापूर या संघातून खेळणाऱ्या ओंकारने अठ्ठेचाळीसाव्या कुमारगट राज्य अजिंक्यपद स्पर्धा विजेत्या कोल्हापूर जिल्हा संघाचे देखील प्रतिनिधित्व केले होते. स्थानिक स्पर्धांमध्ये केलेल्या खतरनाक कामगिरीच्या जोरावर प्रो कबड्डी पर्व दहा व अकरा साठी न्यू यंग प्लेअर कॅटेगरीमधून तेलुगू टायटन्स संघामध्ये त्याची निवड झाली होती. तेविसाव्या छत्रपती शिवाजी महाराज चषक कबड्डी स्पर्धेमध्ये चतुर्थ क्रमांक विजेत्या कोल्हापूर जिल्हा संघाचे देखील त्याने प्रतिनिधित्व केले होते. अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्य संघाचे देखील त्याने प्रतिनिधित्व केले होते. आपल्या खतरनाक अष्टपैलू खेळाच्या जोरावर कोल्हापूर जिल्हा संघाला बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवून देण्यामध्ये त्याचा देखील मोलाचा वाटा होता. त्याला त्याचे प्रशिक्षक रमेश भेंडीगिरी सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. संघातील पुढील खेळाडू आहे सौरभ फगारे.
कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजीमधील सौरभने आपल्या खेळाच्या जोरावर महाराष्ट्रात एक स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्थानिक जय हिंद क्रीडा मंडळ इचलकरंजी संघातून खेळणाऱ्या सौरभने व्यावसायिक स्पर्धेमध्ये युनियन बँक संघाचे देखील प्रतिनिधित्व केले आहे. त्याने युवा कबड्डी सिरीजमध्ये कोल्हापूर जिल्हा संघाचे देखील प्रतिनिधित्व केले आहे. स्थानिक पातळीवर आपल्या जबरदस्त खेळाच्या जोरावर प्रो कबड्डी पर्व अकरासाठी त्याची नऊ लाख रुपये बोली लावून तमिळ तलावा संघात निवड करण्यात आली होती. त्याने आपल्या खतरनाक रेडिंगच्या जोरावर कोल्हापूर जिल्हा संघाला बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेचे विजेतेपद मिळवून देण्यात मोलाचा वाटा उचलला आहे. त्याला त्याचे प्रशिक्षक देवेंद्र बिरनाळे सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. संघातील पुढील खेळाडू आहे अविनाश चरपले. कोल्हापूर जिल्ह्यातील कौलवमधील अविनाशने आपल्या खेळाने सर्वांना प्रभावित केले आहे. स्थानिक शिवमुद्रा कबड्डी संघ कौलव संघातून खेळणाऱ्या अविनाशने एकाहत्तरावी राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेत कोल्हापूर संघाचे प्रतिनिधित्व केले होते. आपल्या खतरनाक डिफेन्सच्या जोरावर कोल्हापूर जिल्हा संघाला बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेचे विजेतेपद मिळवून देण्यात त्याचा देखील मोलाचा वाटा होता. त्याला त्याचे प्रशिक्षक संग्राम पाटील सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. संघातील पुढील खेळाडू आहे सौरभ बजरंग इंगळे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळमधील सौरभने आपल्या अष्टपैलू खेळाच्या जोरावर कबड्डी क्षेत्रामध्ये एक वेगळी छाप सोडली आहे. स्थानिक बाल शिवाजी शिरोळ संघातून खेळणाऱ्या सौरभने व्यावसायिक स्पर्धेमध्ये बँक ऑफ बडोदा संघाचे देखील प्रतिनिधित्व केले आहे. एकोणतीसावी किशोर गट राज्य अजिंक्यपद स्पर्धा विजेत्या कोल्हापूर जिल्हा संघाचे त्याने प्रतिनिधित्व केले होते. आपल्या खतरनाक डिफेन्सच्या जोरावर कोल्हापूर जिल्हा संघाला बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवून देण्यात त्याचा देखील मोलाचा वाटा होता. त्याला त्याचे प्रशिक्षक अमित संकपाळ सर यांचे देखील मार्गदर्शन लाभले आहे. संघातील पुढील खेळाडू आहे सर्वेश शिवाजी करवते. कोल्हापूर जिल्ह्यातील रेंदाळमधील सर्वेशने आपल्या खेळाच्या जोरावर महाराष्ट्रात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्थानिक उदय छावा रेंदाळ संघातून खेळणाऱ्या सर्वेशने संजय गोडावत या संघाचे देखील प्रतिनिधित्व केले आहे. दोन हजार सोळा मध्ये किशोर गट स्पर्धेत तिसरा क्रमांक विजेत्या कोल्हापूर जिल्हा संघाचे त्याने प्रतिनिधित्व केले होते. दोन हजार वीस मध्ये कुमारगट राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक विजेत्या कोल्हापूर जिल्हा संघाचे देखील त्याने प्रतिनिधित्व केले आहे. आपल्या खतरनाक खेळाच्या जोरावर कोल्हापूर जिल्हा संघाला बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेचे विजेतेपद मिळवून देण्यामध्ये त्याचा देखील मोलाचा वाटा होता. त्याला त्याचे प्रशिक्षक उदय माळी सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. संघातील पुढील खेळाडू आहे अवधूत संदीप पाटोळे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळमधील अवधूतने आपल्या खेळाच्या जोरावर कबड्डी क्षेत्रामध्ये एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्थानिक बाल शिवाजी शिरोळ संघातून खेळणाऱ्या अवधूतने All India Inter University Championship स्पर्धेमध्ये कांस्य पदक विजेत्या छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर संघाचे प्रतिनिधित्व केले आहे.
युवा कबड्डी सिरीज मध्ये कोल्हापूर जिल्हा संघाचे देखील त्याने प्रतिनिधित्व केले आहे. आपल्या खतरनाक डिफेन्सच्या जोरावर कोल्हापूर जिल्हा संघाला बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेचे विजेतेपद मिळवून देण्यामध्ये त्याचा देखील मोलाचा वाटा होता. त्याला त्याचे प्रशिक्षक रमेश भेंडगिरी सर व अण्णासाहेब गावडे सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. पुढील खेळाडू आहे आदित्य शंकर पवार. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजीमधील आदित्यने आपल्या जबरदस्त खेळाच्या जोरावर कबड्डी क्षेत्रामध्ये स्वतःची एक अशी वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्थानिक जय हिंद क्रीडा मंडळ इचलकरंजी संघातून खेळणाऱ्या आदित्यने अठ्ठेचाळीसाव्या कुमारगट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी विजेत्या कोल्हापूर जिल्हा संघाचे देखील प्रतिनिधित्व केले आहे. तर एकोणपन्नासाव्या कुमारगट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये त्यांनी कोल्हापूर जिल्हा संघाचे नेतृत्व देखील केले आहे. स्थानिक पातळीवरील आपल्या खतरनाक खेळाच्या जोरावर त्याची प्रो कबड्डी पर्व दहा व अकरा साठी बेंगलुरू बुल्स या संघामध्ये निवड झाली होती. आपल्या खतरनाक डिफेन्सच्या जोरावर कोल्हापूर जिल्हा संघाला बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेचे विजेतेपद मिळवून देण्यामध्ये त्याचा देखील मोलाचा वाटा होता. त्याला त्याचे प्रशिक्षक रमेश भेंडगिरी सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. पुढील खेळाडू आहे साई प्रसाद तुकाराम पाटील. कोल्हापूर जिल्ह्यातील आरे गावातील साई प्रसादने आपल्या जबरदस्त खेळाच्या जोरावर कबड्डी क्षेत्रामध्ये एक आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्थानिक मावळा स्पोर्ट्स सडोली संघातून खेळणाऱ्या साई प्रसादने व्यावसायिक स्पर्धेमध्ये युवा पलटण संघाचे देखील प्रतिनिधित्व केले आहे. तसेच दोन हजार सतरा मध्ये किशोर गट विजेत्या कोल्हापूर जिल्हा संघाचे त्याने प्रतिनिधित्व केले होते. चौथ्या खेलो इंडिया स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचे देखील त्याने प्रतिनिधित्व केले आहे. त्याचबरोबर अठ्ठेचाळीसाव्या कुमारगट विजेत्या कोल्हापूर जिल्हा संघाचे देखील त्याने प्रतिनिधित्व केले होते. ठाणे येथे झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज चषक स्पर्धेमध्ये कोल्हापूर जिल्हा संघाचा तो कर्णधार देखील राहिला आहे. आपल्या खतरनाक डिफेन्स आणि रेडिंगच्या जोरावर कोल्हापूर जिल्हा संघाला बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेचे विजेतेपद मिळवून देण्यामध्ये त्याचा देखील मोलाचा वाटा होता. त्याला त्याचे प्रशिक्षक शिवाजी मगदुम सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. पुढील खेळाडू आहे साहिल पाटील. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील आवळी बुद्रुक गावच्या साहिलने आपल्या अप्रतिम रेडिंगच्या जोरावर कबड्डी क्षेत्रामध्ये वेग वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्थानिक शिवमुद्रा क्रीडा मंडळ कौलव संघातून खेळणाऱ्या साहिलने व्यावसायिक स्पर्धेमध्ये बँक ऑफ बडोदा संघाचे देखील प्रतिनिधित्व केले आहे. त्याने पाचव्या खेलो इंडिया स्पर्धेमध्ये ब्रॉन्झ पदक विजेत्या महाराष्ट्र संघाचे देखील प्रतिनिधित्व केले आहे. त्याने एकोणपन्नासाव्या कुमारगट राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचे देखील प्रतिनिधित्व केले आहे. एकोणीस वर्षाखालील शालेय राष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्याची महाराष्ट्र संघाचा कर्णधार म्हणून देखील निवड करण्यात आली होती.
सदर स्पर्धेमध्ये आपल्या जबरदस्त खेळाच्या प्रदर्शनाच्या जोरावर प्रो कबड्डी पर्व अकरासाठी न्यू यंग प्लेअर कॅटेगरीमधून त्याची पटना पायरेट्स संघामध्ये निवड करण्यात आली होती. आपल्या अष्टपैलू खेळाच्या जोरावर कोल्हापूर जिल्हा संघाला बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये अंतिम विजेतेपद मिळवून देण्यामध्ये त्याचा मोलाचा वाटा होता. त्याला त्याचे प्रशिक्षक संग्राम पाटील सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. संघातील पुढील खेळाडू आहे दादासो शिवाजी पुजारी. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोली पुलाची मधील दादासोने आपल्या अप्रतिम खेळाच्या जोरावर संपूर्ण कबड्डी जगतामध्ये स्वतःचा एक असा वेगळा दबदबा आणि ओळख निर्माण केली आहे. स्थानिक शिवराय क्रीडा मंडळ शिरोली पुलाची संघातून खेळणाऱ्या दादासोने व्यावसायिक स्पर्धेमध्ये युवा पलटण संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. खेलो इंडिया स्पर्धेमध्ये दोन वेळा त्याने महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. महाराष्ट्र कुमारगट संघाचा देखील तो कर्णधार राहिला आहे. एकोणीस वर्षाखालील शालेय राष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्याने महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. स्थानिक पातळीवर आपल्या खतरनाक खेळाच्या जोरावर त्याची प्रो कबड्डी पर्व दहा साठी पुणेरी पलटण संघामध्ये निवड झाली आहे. प्रो कबड्डी पर्व दहा विजेत्या पुणेरी पलटण संघाचे देखील त्याने प्रतिनिधित्व केले होते. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये पुणेरी पलटण संघाकडून खेळताना त्याने आपल्या खतरनाक खेळाचे प्रदर्शन केले होते. बहात्तरावी राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये तब्बल बावीस वर्षानंतर दादासो पुजारीच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्हा संघाने बहात्तरावी राज्य अजिंक्यपद स्पर्धा जिंकून कोल्हापूर जिल्हा कबड्डी प्रेमींची बावीस वर्षांची प्रतीक्षा संपवली होती. तर मंडळी, असा होता बहात्तरावी राज्य अजिंक्यपद निवड चाचणी विजेता कोल्हापूर जिल्हा संघ. या कोल्हापूर जिल्हा संघातील जास्तीत जास्त खेळाडू आपल्याला आता महाराष्ट्र संघामध्ये आणि प्रो कबड्डी लीग मध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या सर्व खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला या संघातील कोणत्या खेळाडू सर्वात जास्त प्रभावित केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आपल्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.